मी मी संदीप घरत. मित्रांनो, मी आम्ही चाललो होतो चिंबोऱ्या पकडायचे. माझ्यासाठी माझ्याबरोबर आहेत हा नितीन घुले आणि माने
दोन येतात आज.
आणि दोन येतात राकेश आणि रोशन. बॉडी बिल्डर राकेश घरत, रोशन ठाकूर. सरळ करण्यासाठी कसा जुगार वापरलाय बघा ते,
देशीच
जुगाडी रोशन ठाकूर.
त्यामुळे आपण त्यांना सन्मान चिन्ह देऊ.
हम्म.
पहिलं सन्मान चिन्ह.
कसला सन्मान चिन्ह देतात?
हे टमाटोचा.
तो काय बोलाला?
आ तुम्ही विचार केला असेल हा माणूस तवरेलामशी पुणे जिल्ह्यातून कुठून आलाय? जुन्नर तालुक्यातून आलाय.
अहो मी तर काय करतोय ह्यो?
तुम्हाला पुणेकरांना समजणार नाही काय करतोय म्हणून, तुम्ही बघतच राहा फक्त काय करतोय. कारण तुम्हाला कुलब्याचं जीवन कसं आहे ते दाखवायला आणलंय. नुसताच कुलबी सर्टिफिकेट भेटणार नाही तुम्हाला. आता ते अकरावर सांगलीकर आलेले आहेत. सांगलीकरांचा पण जुगार बघा,
बस रे.
बस.
नुसतंच ते म मक्याच्या ऊसाच्या मल्यात गेलेले नाही. तिलापी जे जीवनदान राकेश घरत. सर्वांनी चपला इथं काढलेल्या आहेत आणि ही पायवाट जंगलातून जायचं आहे.
पाण्याच्या पिशवीत ना.
उतरला का जंगलातून?
मानेगुडी.
म्हणजे आताशी काढली काय?
तशी आली.
एक शिंगडा आहे.
एक शिंगरा हायला.
तुटला तो पण. घ्या न्या उसाच्या मला. माने साहेब उसाचा मला आणि कुठला मक्याचा मला गाजवणार आहे.
का मी यार
तिकडे गेलाय ते.
चल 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 चल, जायलाच लागेल आपल्याला.
त्याला मग पाय डायरेक्ट.
नुसतं स्कूल बी आरक्षण भेटणार नाही, थोडी मेहनत लागते त्याला. हा बघा मित्रांनो, मच्छीसाठी केलेला धुतुमकाराई जुगार. एवढा खर्च केला ते सर्व पाण्यात गेलं आहे. सी सी टी व्ही कॅमेरे पण फिट केले तिथे बघा. एवढा खर्च केलेला, एवढा मोठा तलाव होता.
एकी.
आज जंगली डुक्कर आतमध्ये घुसलेला आहे. मानेला टेन्शनच नाही का त्याही ऊसाचं मल आणि हे गाजवलेलं आहे. असेच घुसून गाजवलेले आहेत ऊसाचे मले, मक्याचे मले.
खाली नाही, खाली रस्ता करून दे. खाली आम्हाला रस्ता करून देत आहे. आणि हा ऊसाच्या आणि बाजरीच्या मल्यात घुसाच्या त्याला एक्सपिरियन्स आहे.
घुसला बघा.
आणि बापू शेठ पण एक्सपिरियन्स घेत आहे.
मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं, ॲमेझॉनचं जंगल वाटत नाही का?
चल जलपरी नाट करते काय?
यावंच लागतंय.
हे बघा, डेंजर एरिया आहे हे पण. ते याला आम्ही तुम्ही काय बोलता हो या ना, हे झाडांना काय बोलता?
काटेरी झाला.
काटेरी जरा काही शेंबरी बोलता. आणि घाटी तुम्ही काय बोलता?
काय सुळ बोलतो
काय बोलता तुम्ही? काय बोलता?
काय माहिती आम्हाला.
त्यांना माहीतच नाही.
आमच्याकडे नाही जी झाड होतं काय.
ही तुमच्याकडे नाही, खाडीच नाही तुमच्याकडे, तर काय बोलणार तुम्हाला? कसा देणार तू? पाऊस येऊ दे, आला पावसाचा नो टेन्शन आहे, पाऊस किती पण येऊ दे.
बोला की नाच करते काय यायलाच लागते मग.
नाही ते ला- पाऊस पडलाच पाहिजे, पाऊस पडशील तर सीन मिळेल ना आपला. हे बघा डेंजर प्रत्येक ठिकाणी आहे, प्रत्येक ठिकाणी आहे.
नाद करते काय?
काय प्रकार माहीत आहे का? तीन जिल्ह्यांची तीन माणसं आहेत, एक रायगड जिल्हा, एक पुणे जिल्हा, एक सांगली जिल्हा. तीन जिल्ह्यांची तीन माणसं आलेली आहे तिथं.
हो, मोठी आहे,
मोठी आहे, छोटी आहे, कशी पण असू दे, पण न्यायची आहे.
मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे यार. नीट करायला लागेल फक्त.
उगलो ना ते.
नाही यार, मोठी आहे चिंबोरी,
वरती काय चिकवाच टाकलं.
मोठी आहे बघा. अकरा वरा खेचतंय. आली वाटतं. आठ टाकतंय बघा, आली आहे. असं आठ टाकते मुलांना,
झाडावर बघ कसलं करतो.
मुलांना टाकतंय. आहे मोठी मात्र, बिलकुल खंदू शकत नाही. आताशी करू
काय राहू दे, होऊ दे खर्च.
उबलल डायरेक्ट. हे बघा, खेच नाही, खेच नाही, उबलल.
क्रॉस झाली असेल ती.
और आज जाईल ना बघते का पा.
तासू मला कशाला लावता? डायरेक्ट चिकल घ्या हाताला, आतमध्ये चावत नाही शक्यतो,
चिखल नाही आतमध्ये,
आ करते.
आतमध्ये चावता नाही तिला.
घाण किती आतमध्ये.
चायला माझ्या पायावर कुठं चढतो.
नाही, हाताला नाही लागत.
मला लांब आहे बिल.
बिल उभा आहे ना त्याच्यामुळं. हे बघा, अशी वाजते खरोखर.
येऊन अटकते मुलांना. हे बघा.
नाद करते काय
आली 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 आली.
अबे अकरा टाके.
यायला लागतं. टाकडा टाक.
तो शिंगरा दिसते बघा.
हे काय हे काय? हा
कारण
नाद करते काय यायला लागतं.
हा जाणती आहे थोडी.
हे जाईल कुर्ला आहे.
चिंबू चिंबूर आहे. उचला द्यास मानेच्या हातात.
माने जा हो हे घ्या पकडा.
बाबा बाबा काय काय
सांगलीवाल्याची तरकली आहे. घे खाली जा, तोडता मी तोडतो. पकड पकड पकड.
बरं मी पुरा असली तर परत तिला बघितलेलं असलं सगळे.
अरे बाबूने दिलीस ते आमचे.
सोडा नाही.
आपण सोडू लावून.
ते बिल बघलास का? कम से कम दहा वर्ष अगोदरचा आहे.
ही पावडर कोणी कोणी यूज केली ते कमेंटमध्ये सांगा. भरपूर जुनी आहे, आमच्या काळात होती ते, पण आम्ही केव्हा पहिलीला होतो तेव्हाची बघली आलेली.
वाह, बड़का चिंबरा मिल गया.
जाणते आहे, मस्त आहे. कुर्ली आहे पण. कुर्ली कशी ओळखायची ती माहिती आहे तुम्हाला ना? कशी सांगा ना. कुर्लीची कवटी गोल असते ना, आणि कुर्ल्याची आणि शिंगरे थोडे बारीक असतात.
कुर्ली कुर्ली कुर्ली
त्याविषयी तर सर्व दुनिया ओळखते हो. आपण कवटीविषयी पण ओळखायची असते.
चालिया.
हे माने टाक. अरे तिला पिसलो नको, तोरा तोरा हो, तिला पिसलो नको पण या गोपलावशे गोपलावशे
तुट्ट तुट्ट नाही.
मानेचा बोट देवाचा ना माने.
कुर्ली कुर्ली
कुर्ली
कुर्ली शी आपण कवटीविषयी ओळखतो, कुर्ली आहे का कुर्ला आहे तो.
कुर्लाय तिथं चावली, तिथं फिरव फिरव. तिथं काटा काढला का?
हो
फिरवशील. लोकांचं काय आहे का?
आहे ना, अकरा आहे ना.
हा फिरव तिथं, लवकर फिरव, नाही सोचणार नाही.
आहे का नाही भाऊ?
हाय चिंबोरी आहे.
काय चिंबोरी आहे वर का तिला
हात घाला ना मग डायरेक्ट हात घाला.
आली.
हात घाला का बारकी आहे सांग.
थांब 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 थांब, फिरव याला.
थांब थांब थांब, नंतर पिऊ. थांब थांब थांब, नंतर पिऊ. औषध दाखवू आपण.
फिरव.
बारकी जाम आहे भाऊ,
बारकी आहे. चालेल, फिरव फिरव आता, फिरव.
हात जात नाही.
थांब, फिरव, दाखवू आपण.
झालं
फिरव ना.
काय
टेक्नॉलॉजी इंडियन.
हे बघ,
झालं झालं झालं
फिरव, दाख दाखवू आपण. अरे एक आयडिया दाखवू आपण ते लोकांना, दुसऱ्यांना कोणची चावली तर डबल ते समजेल.
काय
हे बघा, सांगलीवाल्यांनी नवीन आयडिया काढलेली. म्हणजे कसं आहे, त्यांच्याकडं ती माशी असते ना, मधमाशीसारखी, सांगली बोलतात तिला, काय काय बोलतात, ती चावली ना
मधमाशी
गांजीन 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 ग ग गवताचा.
सांजीना, त्यांच्याकडे सांजी सांजीन बोलतात, गांजीन बोलतात त्याला. का उठ चावल्यावर गांज उठतं, चावल्यावर गांज उठतं ती.
ते बघ इथं आल्या दोन तीन.
भुंग आहेत का काय?
मग त्याला असं लोखंड घासलं ना का ती ये नाही होत.
अकरा लोखंड चावतंय.
ही बघ आली बघा. नाही नाही, ते चितूर आहे, चितूर चितूर आहे,
भुंग येते
गुंग आहेत का
चितूर आहे, चितूर
मच्छर चावतेच. गांधी नाही वाटते.
नाही, चितूर आहे.
ओ भाऊ, तिथे नेऊन दाखवणार ना जवळ.
मग काय आली गांधी
भाऊ? आली
आपल्या दारात आहे इथे, काय तिथून येऊन कसं दाखवायचं?
आली जा.
हाय, कॅमेरा ऑन आहे. अय सांगली,
सांगली आहे बघ, चिंबोरी आली.
पुढे आली.
सांगलीला द्या आता.
शिंगऱ्या सगळं देव का चावाला. सांगली जे जे
ए नको
नाही, शिंगराने दिला. येऊ दे ना पाऊस. पाऊस का मोठा तुफान आला ना, त्याला टेन्शन नाही.
मोठ्या तुफानामध्ये खाली उडून जाईल.
खाली उरून खाली एवढी मोठी गोण उरली ना तरी आपल्याला टेन्शन नाही.
उडी मार का?
यान बघ.
मार बघू पडते का उरी. मार. तसं काही करायचं नाही. कालवायलो असताना काही आतमध्ये ते बघ आता काल ही बघ घराचे कौलं पण टाकलेले आहेत, ती पण ॲक्च्युली ते गारलेलं असेल, तू उरी मारशील, लागलं डबल आम्हाला उचलून न्यावं लागेल.
आवरी मोठी कोण कोण उचलेल.
अशा तऱ्हेने कारली चिंबोरी. माने धऊ चल मांदी आहे. हा दोन शिंगरा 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 दोरा शिंगरा दोरा, कारण का ती लोधी चिंबोरीची वाट लावेल, लोधी चिंबोरीची वाट लावेल.
शिंगटा तोड की. हम्म. का टाकला तो?
टाकला टाकला
टाकला.
ओके आता टाका.
हा जो. आणि काय होते, तुम्ही एक घातला दुसरा घुसणार.
माने शिंगरा
माने गेले दारूनी गेले पर कामातून माने थापा टाकी डायरेक्ट आता. हा
चिंबोरी कशी आहे ती डायरेक्ट वर्षी चिखला घडी काढली मग काय.
एक शिंगरा नवी चिंबोरी मोठी आहे.
मस्त मोठे आहे. चला
जा माने साहेब चला.
एकच शिंगडा आहे.
दोन दिले शिंगर. त्याचा काहीच फायदा नाही. काय बापू
अशा तऱ्हेने आमच्या चिंबोऱ्या पकडून झाले ना. आम्ही आता जिथून उतरलो तिथे आलेलो आहोत.
हे बघ बाबा बिल आहे.
एक बिल भेटलेलं आहे तिथे, बघू
जरा
हे बघ चिंबोरीचं नंग्या होईल, नंग्या होईल. खाली साहेब किती वजन आहे तुझा?
हम्म.
दीडशे किलो खाली साहेबाचं वजन आहे.
काय नाही ना भाऊ. चला मग
काय नंगे आहे तावऱ्या.
चल चल लवकर चल.
देवरात
हा <laughs> मला खेचू नका, हात देते.
काढू नका.
गवत मजबूत आहे हो. बिंदास जरा. बाबा बा <laughs> काय पडला का काय?
आई सरकलं.
लागला नाही ना? ते सिमेंटचे कोणी होते पाय दिला. बोस्किन काय आहे का नाही?
मुश्किल काहीच नाही, काही नाही.
आखन आख याच्यात बोक्यान बोक्यान असेल.
काय काय सगळा.
मित्रांनो, फायनली आम्ही गाडीजवळ आलेलो आहोत आणि ते पण भाऊ निघाले. आणि या चिंबोऱ्या बघा किती भेटल्या, कारण बिलच नाही जास्त हे आलेले. आणि तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून मला सांगा. चला बाय.